स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्र उत्सवाच्या सातव्या माळेस रेणुका मंदिर इचलकरंजी येथे सवती मत्सर ही पूजा बांधण्यात आलेली आहे. काल आपण पाहिलं की रेणुका देवीचा जन्म झाला आहे, तर त्या जन्मानंतर रेणुकाला रेणुराजा आणि माता भोगावती यांनी आपल्या राजदरबारात घेऊन आलेले आहे. राजदरबारात आल्यानंतर तिचं संगोपन, बालक्रीडा वगैरे हे सगळं पाहून ज्या तिच्या सावत्र माता होत्या त्यांना मत्सर झाला, द्वेष झाला रेणुकाबद्दल. कारण सवती मत्सर हा कशामुळे झाला, तर जो पुत्र कामेष्टी यज्ञ केला गेला त्या पुत्र कामेष्टी यज्ञास रेणुराजाची पहिली पत्नी माता भोगावती ही एकटीच होती. बाकीच्या ज्या 20 माता होत्या त्या आपल्या मूळ ठिकाणीच राजवाड्यामध्ये होत्या, त्यांना आईचं स्थान मिळालं नाही. जी पुत्रकामेष्टी यज्ञास बसली तिलाच आईचा मान मिळाला. म्हणून यांना तो रेणुकाबद्दलचा सवती मत्सर वाढला, द्वेष वाढला मुलीबद्दल. तर या मुलीचं आता काय करायचं, आपला मान तर हिरावला गेलाय, तर तिला कोणत्या तरी कारणाने मारायचं हा प्रयत्न ह्या सावत्र मातांच्याकडून करण्यात आला. तर एके दिवशी राजा शिकारीला गेलेला पाहून या सावत्र मातानी गारुड्याकडून एक सर्प आणविला आणि जिथे रेणुका आपल्या शयन कक्षामध्ये होती तिथं तो सर्प सोडला. तो सर्प फुत्कार करीत तो पाळण्यावर चढला. पाळण्यावर चढला फुत्कार करीत, तोच त्याचे पाळण्यावरून 2-3 तुकडे होऊन तो सर्प खाली पडला. सर्प खाली पडल्यानंतर ती संध्याकाळची वेळ होती. चंद्रकांत हा राजाचा सेवेकरी, तो दिवे लावण्याची वेळ होती, त्यामुळे शयन कक्षात आला रेणुकाच्या. तो पाहतोय तर काय, रेणुकाच्या पाळण्याखाली सर्पाचे तुकडे दिसले. त्याने तात्काळ राणी भोगावतीस ही बातमी कळवली. राणी भोगावती आणि तो सेवेकरी रेणुकाच्या पाळण्याजवळ येऊन पाहतात तर रेणुका अगदी खेळत होती, पण सर्पाचे तुकडे पाहून ते आश्चर्यचकित झाले. हीच बातमी रेणुराजाला कळवण्यात आली. रेणुराजा तिथे पाळण्याजवळ आला, तो पाहतोय तर त्यांनी इतकंच म्हटलं की माझी रेणुका सुखरूप आहे ना, तिला कोणतीही बाधा झाली नाही, अशा पद्धतीचं त्यांनी बोलणं केलं. तर ही सारी दुर्गा मातेची आपल्या शक्ती आहे असं त्यांनी बोललं. दुर्गा मातेमुळे आपली रेणुकेला कोणतीही इजा पोहोचली नाही हे त्यांनी बोलून दाखवलं. कारण रेणुराजा हा दुर्गा मातेचा परम भक्त होता, पण त्यांना कळून चुकलं की ही कोणी गोष्ट घडवलेली आहे. काही वेळातच या सर्व सावत्र माता रेणुराजाजवळ माफी मागण्यासाठी आल्या. त्यावेळेला राजानं सांगितलं की तुम्ही माझी माफी मागू नका, तर साक्षात दुर्गा मातेची माफी मागा, मी तीच तुम्हाला माफ करेल. तर या सवती मत्सरमुळे रेणुका देवीचा प्राणघात करण्याचा प्रयत्न या सावत्र मातांनी केलेला होता.